नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये मधुभाऊ आता सायलीच्या घरी आले, त्याच्यामुळे सायली आता खूपच खुश असते आणि मधुभाऊंशी खूप साऱ्या गप्पा मारत मधुभाऊंचा हात काय सोडायला देखील तयार नसते. मधुभाऊ आता इतक्या वर्षांनी सायलीशी अशी मनमोकळे गप्पा मारतायत ते पाहता सायली देखील खूप खुश असते आणि अर्जुन देखील खूप खुश असतो, कारण की अर्जुनला फक्त सायली खुश हवी असते. अर्जुन आणि सायली यांच्या दोघांमधले जे काही वाद असतात, आता अर्जुनने मधुभाऊंना सोडवून आणलं, त्याच्यामुळे ते पूर्ण वाद संपून गेलेले असतात. सायलीसुद्धा ते सगळं एका क्षणामध्ये विसरून गेलेली असते. सायली आता दिवाळी खूपच छान साजरी करते, पण मात्र त्यानंतर आता इकडे पाडव्याच्या दिवशी प्रतिमा अचानक घरातून गायब झालेली असते. सुमनकडनं आता सगळ्यांना समजतं की प्रतिमा अचानक घरातून गायब झाली आहे आणि ती घरामध्ये कुठेच नाही आहे. हा सगळा प्रियाचाच प्लॅन असतो. पण मात्र प्रिया आता तिला जशी काही खूप काळजी असं नाटक करू लागते आणि प्रतिमाला सगळे मिळून आता शोधू लागतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली आणि अर्जुन दोघेही एका कपड्याच्या दुकानामध्ये आलेले असताना अर्जुनला सायलीसाठी पाडव्याचं गिफ्ट घ्यायचं असतं, पण मात्र सायली आता तिथे शांत शांतच असते. अर्जुन आता तिला विचारतो की मिसेस सायली काय झालं, पण मात्र अर्जुनला सायली जे काही बोललेली असते ते सगळं आता सायलीला आठवत असतं आणि त्या गोष्टीमुळे सायलीला आता वाईट वाटत असतं. त्याच्यामुळे अर्जुन आता सायलीला म्हणतो, मला माहिती आहे तुम्हाला त्रास कशाचा होतोय, पण मात्र तुम्ही वाईट वाटून नका घेऊ. आता तुमची खात्री पटली आहे ना की यातलं मी सगळं काहीही केलेलं नाही आहे. तर सायलीसुद्धा आता रडत रडत होच बोलते. त्याच्यानंतर आता अर्जुन म्हणत असतो की मला तुमच्यासाठी साडी घ्यायची आहे आणि त्या दुकानदाराला सायलीसाठी साड्या दाखवायला लावतो. पण मात्र तेवढ्याच सायलीला अर्जुनसाठी एक शर्ट दिसतो आणि सायली आता अर्जुनला म्हणत असते, माझी साडी घेण्याच्या आधी आपण तुम्हाला एक शर्ट घेऊयात. पण याच्यावरती अर्जुनचं म्हणणं असतं की नाही, आधी आपण तुम्हाला साडी घेऊयात आणि मग शर्टचं बघूयात. आता अर्जुन सायलीसाठी साडीसुद्धा फायनल करतो, पण मात्र सायली म्हणत असते की आधी तुमचं शर्ट घेऊयात. त्यांच्या दोघांची ती सगळी भांडणं पाहतात. तिथे दुकानदार त्यांना विचारतो की तुमच्या दोघांचं नवीन लग्न झालंय का? तर अर्जुन म्हणतो नाही नाही, दीड वर्ष झालं, पण तुम्हाला असं का वाटतं? तर मग तो दुकानदार आता म्हणू लागतो, ज्यांची नवीन लग्न झालेली असतात त्यांच्या डोळ्यामध्ये एक वेगळंच प्रेम असतं आणि ते प्रेम अजूनसुद्धा तुमच्या डोळ्यामध्ये दिसतं आणि आम्ही ते एका क्षणामध्ये ओळखतो. म्हणूनच मला असं वाटलं की तुमचं नवीन लग्न झालंय की काय. तुम्ही दोघं आता एकमेकांची किती काळजी घेता. तर मग आता त्या माणसाचं बोलणं पाहता सायली थोडीशी लाजते आणि मग त्याच्यानंतर सायली आता म्हणते की मी ही साडी ट्राय करून बघते आणि साडी नेसण्यासाठी ती तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता इकडे सुभेदारांच्या घरी प्रतिमा अशी अचानक निघून आलेली असते. सगळे हॉलमध्ये बसलेले असताना प्रतिमा शांतपणे घरामध्ये येते. प्रतिमाला पाहता सगळे तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात.
प्रताप आता लगेच तिला आतमध्ये बोलून घेतो. सगळ्यांनाच आता प्रश्न पडलेला असतो की प्रतिमा अचानक कशी काय आली. त्यानंतर प्रतिमा खाली बसल्यानंतर पूर्णाजी आता प्रतिमाला म्हणते की प्रतिमा, बरं झालं तू अशी अचानक इकडे आली. त्या दिवशी तन्वीने जे काही केलं ना ते मला प्रताप आणि कल्पनाने सगळं सांगितलंय. एक दोन वेळा तुझ्याशी बोलावं असं ठरवलंच होतं. तर मग आता प्रतिमा लगेच पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी आपल्या माणसांशी बोलायला वाट कशाला बघायची, मला बोलावंसं वाटलं म्हणून मी लगेच आले. मग त्याच्यानंतर तिथे मधुभाऊ असतात. तर मग आता कल्पना लगेच प्रतिमाला म्हणते की प्रतिमा थांब, मी तुझी ओळख करून देते. कल्पना सांगू लागते की हे सायलीचे वडील. मग त्याच्यानंतर प्रतिमा आता लगेच म्हणते मानस पिता, आणि ते सुद्धा सख्या वडिलांपेक्षाही जास्त. मग त्याच्यानंतर कुसुमताई लगेच आता प्रतिमाला विचारते, म्हणजे तुम्ही यांना ओळखता का? याच्यावरती प्रतिमा म्हणते की सायलीकडनं यांच्याबद्दल बऱ्याचदा ऐकलं होतं. मग त्याच्यानंतर मधुभाऊसुद्धा म्हणतात की या प्रतिमा आत्या, सायली जेव्हा माझ्याकडे जेलमध्ये भेटायला यायची ना तेव्हा तुमच्याबद्दल अगदी तिने मला भरभरून सांगितलंय. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुनच्या मनामध्ये आता वेगळीच भीती असते. अर्जुन आता त्या दुकानदाराकडे येतो आणि त्याला म्हणतो की तुमच्या दुकानातल्या मला सगळ्यात महागड्या सगळ्यात साड्या दाखवा, पण मात्र त्या साड्यांवरचं प्राईस टिक काढून टाका, नाहीतर ती किंमत बघूनच माझी बायको एकही साडी घेणार नाही. त्याच्यानंतर अर्जुनने सिलेक्ट केलेली सायली सायली आता नेसून येते आणि सायलीला ती साडी खरंच खूप छान दिसत असते. ते पाहता अर्जुन आता तिच्याकडे फक्त एका नजरेने पाहतच राहतो. अर्जुन आता सायलीच्या जवळ येतो आणि प्रेमाने तिच्याकडे पाहतच असतो. अर्जुन असा सायलीकडे पाहतोय ते पाहता सायलीसुद्धा लाजत असते आणि अर्जुनला विचारत असते की कशी दिसतीये मी. तर याच्यावरती अर्जुनसुद्धा सायलीला सांगतो की खूप छान दिसताय. त्याच्यानंतर सायली पुढे चाललेली असताना तेवढाच सायलीचा पाय साडीमध्ये अटकतो आणि तशीच ती मागे खाली पडायला लागते. पण मात्र तेवढ्यात आता अर्जुन पडण्यापासून सायलीला वाचवतो. सायली आणि अर्जुन यांच्या दोघांची एक नजर होते आणि ते दोघेही प्रेमाने आता एकमेकांकडे पाहायला लागतात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रतिमा जरा शांत शांत असते आणि तिची शांतता पाहून पूर्णाजी लगेच तिला विचारते की प्रतिमा काय झालंय, जरा तू अस्वस्थ वाट, म्हणजे घरी सगळं व्यवस्थित आहे ना? ठीक कसं काय असेल पूर्णाजी, तन्वीला तुम्हा सगळ्यांची खूप आठवण येतीये. या दिवाळीच्या दिवसामध्ये तिला तुमचा, तिच्या मामा मामींचा आशीर्वाद घ्यायचा आहे, पण मात्र तिच्यासाठी तर या घराची दारं बंद झाली आहेत आणि याचा त्रास फक्त तन्वीला नाही तर रविराजांना सुद्धा होतोय. आणि तुम्हाला माहिती आहे पूर्णाई, रविराजांना आलेलं असं टेन्शन तुम्ही नाही बघू शकत. याच्यावरती पूर्णाजी सुद्धा आता लगेच म्हणते, मला तर तुझा उतरलेला चेहरा सुद्धा बघवत नाहीये. इकडे आता प्रतिमा त्या प्रियासाठी वाटेल ते करायला तयार असते आणि प्रतिमा आता शांतपणे पूर्णाजीला म्हणते की पूर्णाई, आजच्या या पाडव्याच्या दिवशी मी तुमची लेक तुम्हाला काहीतरी मागू का? सगळे आता शांतपणे प्रतिमाचं बोलणं ऐकून घेत असतात. प्रतिमा आता म्हणू लागते की पूर्णाई, मला माहिती आहे की तन्वीने खूप मोठी चुकी केली आहे, पण मात्र लहानांच्या चुका या मोठ्यांनीच पोटात घालायच्या असतात ना. तन्वीला खूप पश्चाताप होतोय, पण मात्र तिला सुधारण्यासाठी एक संधी नको का? आता जर प्रतिमाचं हे सगळं बोलणं पाहता कुसुमताई लगेच म्हणते अहो प्रतिमा आत्या, तुम्ही एक संधीचं काय म्हणताय? सुभेदारांनी तिला सुधारण्यासाठी शंभर संधी दिल्या आणि आम्ही किमान हजार तरी, पण मात्र ती मुलगी सुधारण्यातली नाहीये. त्याच्यानंतर आता इकडे प्रतिमा लगेच म्हणते, पूर्णाई मी तुमच्यासमोर हात जोडते, पण मात्र एवढं दान तरी माझ्या पदरामध्ये घाला, तुमच्या नातीला परत पूर्वीसारखं या घरामध्ये येऊ द्या. तर प्रतिमाकडे सगळेच आता आश्चर्याने बघू लागतात. मग त्याच्यानंतर पूर्णाजी लगेच प्रतिमाला म्हणते की तू आधी असे हात जोडू नकोस, तुला जे काही मागायचं असेल ना ते हक्काने माग. प्रतिमाचं असं बोलणं पाहता आणि प्रतिमाची अशी होताना उडतान पाहता पूर्णाजीला सुद्धा ते काही सहन होत नाही. तर मग आता पूर्णाजी लगेच प्रतिमाला म्हणते की तुझ्यासाठी का होईना पण मी या घरामध्ये तन्वीला येण्याची परवानगी देईल. तर मग आता पूर्णाजीचं हे बोलणं पाहता प्रताप, कल्पना, अश्विन सगळेच आता तिच्याकडे आश्चर्याने बघतात. पूर्णाजीचा हा निर्णय घरातल्या कोणालाच पटलेला नसतो. प्रताप लगेच आता पूर्णाजीला म्हणतो, अगं पण पूर्णाजी तुला पण माहिती आहे ना की तन्वीने जे काही केलं ना ते खूप भयंकर आहे. याच्यावरती पूर्णाजी आता लगेच म्हणते की ते सगळं माहिती आहे मला, पण सणाच्या दिवशी माझ्या प्रतिमाने माझ्याकडे काहीतरी मागितलंय आणि मी ती गोष्ट तिला दिली नाही असं होणार नाही. यापुढे या घरामध्ये तन्वीला येण्यापासून कोणीही अडवणार नाही. इकडे आता प्रतिमाचे सगळं मनासारखं घडलंय, त्याच्यामुळे प्रतिमा आता खूपच खुश असते. त्याच्यानंतर तिथे दुकानामधला अर्जुनला एक ड्रेस आवडलेला असतो. तर मग अर्जुन आता तो ड्रेस सायलीला दाखवत म्हणत असतो की तुम्ही हा ड्रेस घ्या. याच्यावरती सायलीचं म्हणणं असतं, मी ड्रेस घालते का, मी तर साड्या नेसते ना, आणि कशाला उगाच. याच्यावरती अर्जुन आता म्हणतो की काहीही करा पण हा ड्रेस ट्राय करा, जर तुम्ही हा ड्रेस ट्राय केला ना तर तुम्हाला जो शर्ट आवडलाय ना तो शर्ट मी घेईल. तर सायली आणि अर्जुन दोघेही आता चेंजिंग रूममध्ये निघून जातात. सायली दुसऱ्या बाजूने असते आणि अर्जुन दुसऱ्या बाजूने असतो. अर्जुनने जो सायलीसाठी ड्रेस ट्राय केलेला असतो ते पाहता सायली देखील खूप खुश झालेली असते आणि सायलीने जो अर्जुनसाठी शर्ट घेतलेला असतो तो शर्ट पाहता आता अर्जुन खूप खुश झालेला असतो. इकडे अर्जुन आता स्वतःशीच म्हणतो, आपलं लग्न किती जरी जुनं झालं ना तरीसुद्धा मिसेस सायली मी तुमच्याशी कधीच भांडणार नाही. तुम्हाला फक्त एकदा कळू द्या की माझं तुमच्यावरती किती प्रेम आहे. आता इकडे सायलीसुद्धा स्वतःशीच म्हणू लागते की सर मला तुम्हाला सांगायचं आहे की माझं तुमच्यावरती किती प्रेम आहे, मला माझ्या माहेरी परत नाही जायचं आहे. इकडे आता अर्जुनसुद्धा म्हणू लागतो की मिसेस सायली मला सोडून कुठेच जाऊ नका, आपलं प्रेम आपलं लग्न सगळं काही खरं आहे आणि आपण दोघे खरे नवरा बायको आहोत. इकडे सायलीसुद्धा खूप खुश असते आणि अर्जुनसुद्धा. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सगळे प्रतिमाला शोधत असतात, पण मात्र प्रतिमा कुठेच सापडत नाही. ते पाहता प्रिया तर म्हणते की बाबा मला खूप घाबरायला झालंय. आता इकडे सुमन म्हणत असते की अशावेळी त्यांच्याकडे फोन असता तर बरं झालं असतं, पण मात्र आता नागराज लगेच म्हणतो आपण घेऊ ग तिला फोन, पण मात्र ती आधी सुखरूप तर घरी परत येऊ दे. ते पाहता प्रिया तर लगेच स्वतःशीच म्हणते, सुखरूप घरी परत कशाला हवी आहे, माझ्या तर कानावरती अशी बातमी यायला पाहिजे ती बाई कुठेतरी ट्रक खाली आली किंवा तिचा ॲक्सिडेंट झाला. ती अर्ध्या मेंदूची बाई घरी येऊन तरी काय करणार आहे? आता इकडे रविराज खूप घाबरून गेलेला असतो. तेवढ्यात तिथे प्रतिमा येते. प्रतिमाला पाहता नागराज लगेच तिला ओरडत विचारतो, काय ग प्रतिमा, तू कुठे निघून गेली होतीस आणि आम्ही किती घाबरलो होतो. याच्यावरती प्रतिमा आता लगेच म्हणते, माझं कामच असं होतं ना की मला तुम्हाला न सांगताही जावं लागलं, नाहीतर तुम्ही मला जाऊच दिलं नसतं. तर मग आता प्रिया लगेच विचारते की आई तू कुठे गेली होतीस? याच्यावरती आता प्रतिमा लगेच म्हणते की अगं तुझ्यासाठीच गेले होते, पूर्णाईंकडे गेले होते. म्हणजे इतक्या वेळ मी सुभेदारांच्याकडेच होते. मी तिथे जाऊन पूर्णाईंकडे तुझ्यासाठी गळ घातली आणि त्यांनी माझा शब्द खाली पडू नाही दिला. तन्वी अगं त्यांनी परत त्यांच्या घरी जाण्याची तुला परवानगी दिली आहे. हे ऐकल्यानंतर तर प्रियाला खूपच आनंद होतो. प्रिया आता एवढी खुश झालेली असते की ती म्हणत असते की आता माझी तर लॉटरीच लागली. सुमन आता विचारते की वहिनी तुम्ही असं कसं जमवलं? याच्यावरती आता प्रतिमा लगेच सांगू लागते, मी पूर्णाईसमोर हात जोडले, त्यांची माफी मागितली आणि पूर्णाजीने सुद्धा मोठ्या मनाने तन्वीला माफ करून टाकलं. प्रिया लगेच आता नाटकं करत करत इकडे प्रतिमाच्या गळ्यात पडते आणि तिचे आभार मानत असते. प्रिया आता प्रतिमाला म्हणू लागते की जगातल्या सगळ्याच मुलींना आई फक्त तुझ्यासारखी आई मिळो. पण मात्र प्रियासाठी इकडे प्रतिमाला पूर्णाजीसमोर हात जोडावे लागले ते आता रविराजला पटलेले नसतं. पण प्रिया आता खुश झालेली असते, त्याच्यामुळे प्रतिमाला आणि रविराजांच्या दोघांनाही आनंद झालेला असतो. प्रिया आता लगेच स्वतःशीच म्हणते की किल्लेदार कोणताही घोळ आता मी तुझ्यासमोर येऊच देणार नाही आणि तुझ्या या मूर्ख बाय बायकोने माझं काम आणखीनच सोपं करून टाकलं. मला आता अर्जुन आणि सायली यांच्या दोघांचाही खोटा संसार उद्ध्वस्त करता येईल. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली कामामध्ये एवढी बिझी झालेली असते की तिला जेवायची सुद्धा आठवण राहिलेली नसते. अर्जुन आता सायलीकडे येतो, बळजबरीने तिला जेवायला बसवतो आणि स्वतःच्या हाताने प्रेमाला प्रेमाने सायलीला भरवू लागतो. तेवढ्यात आता लगेच तिथे कुसुमताई आणि मधुभाऊ दोघेही येतात. कुसुमताई आणि मधुभाऊ अर्जुनला सायलीला भरवताना पाहता खूप खुश होतात. कुसुमताई आता मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ तुम्हाला एक सांगू का, हा माझा मुलगा ना पहिले फक्त त्याच्या केसेसचा विचार करायचा, त्याला किचन कुठल्या दिशेला आहे हे सुद्धा माहिती नव्हतं. सायली आली आणि तिने त्याला पार बदलवून टाकलं. एवढं बदलवून टाकलं की इतकं की ताटामध्ये कुठे काय काय वाढायचं ना हे त्याला अगदी बरोबर कळतं. त्याच्यानंतर सायलीसुद्धा आता प्रेमाने आणि आश्चर्याने अर्जुनकडे पाहत असते. इकडे आता अर्जुन मधुभाऊंना म्हणतो की मधुभाऊ इथे बसा आणि भरवा तुमच्या मुलीला. इकडे आता मधुभाऊ प्रेमाने एक एक करत सायलीला प्रेमाचे घास भरवत असतात. ते पाहता सायलीसुद्धा खूप इमोशनल झालेली असते आणि खूप खुश असते. आता सायलीला खूप खुश पाहता अर्जुन खूप खुश असतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे साक्षी फासावरती चढली असं साक्षीला खूप वाईट स्वप्न पडलेलं असतं आणि साक्षी आता इकडे तिकडे मदत मागत त्यांना ओरडत ओरडत म्हणत असते की मी काहीही केलेलं नाहीये, मला वाचवा. तेवढ्यात तिथे आता महिपतला सुद्धा घेऊन जात असताना साक्षी आता म्हणत असते की यांना मी काहीही केलेलं नाहीये, मला वाचवा. पण मात्र महिपत आता साक्षीला धीर देत म्हणतो की परी तू अजिबात काळजी करू नको, जोपर्यंत तुझा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत तुला काहीही होणार नाहीये.
इकडे आता साक्षीसुद्धा आता खूप घाबरून गेलेली असते आणि डचकून लगेच झोपेतून उठते. साक्षी खूप मोठ्याने ओरडलेली असते. ते पाहता आता महिपतसुद्धा तिथे येतोय आणि मग त्याच्यानंतर साक्षीला विचारतो की काय झालं. याच्यावरती साक्षी आता म्हणू लागते की अण्णा खूपच भयानक स्वप्न पडलं, मला महिपतच्या खुनासाठी अटक केलंय आणि तिथे मला फासावरती चढवलंय आणि अण्णा तुम्हाला सुद्धा पोलिसांनी अटक केली होती. तर आता साक्षीचं घाबरणं पाहता इकडे महिपत लगेच म्हणतो, तू रात्री नेमकं काय पिऊन झोपतेस ग, अशी तुला घाणेरडी स्वप्न पडतात. मला सांग, पोलीस मला का अटक करून घेऊन जातील? आहे का कोणाची हिंमत माझी कॉलर पकडून मला जेलमध्ये टाकायची? अगं बारा गावचं पाणी पिऊन सुद्धा मी ढेकर देत नाही आणि बाकीच्या गोष्टी तर लांबच राहिल्या. आणि आता राहिला तुझा प्रश्न, तर तुला सुद्धा मी काहीच होऊ देणार नाही, फार फार तर जन्मठेप होऊ शकते. तर साक्षी लगेच आता घाबरत घाबरत इकडे महिपतकडे पाहायला लागते. इकडे आता अर्जुनचं ते सगळं प्रेम आणि अर्जुनची ती सगळी काळजी पाहता कुसुमताईला तर आता वेगळीच भीती वाटत असते. कुसुमताई आता सायलीकडे येते आणि सायलीला म्हणते, अगं तो तुझा खरा नवरा नाहीये, तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. याच्यावरती सायली आता म्हणत असते, अगं कुसुमताई असं काहीही बोलू नको, ते आपल्यासाठी किती काय काय करतात हे माहिती आहे ना तुला, ते माझ्यासाठी काय काय करतात आणि मेन म्हणजे त्यांनी मधुभाऊंना सोडून आणलं, स्वतःचे सख्खे सासरे असल्यासारखा त्यांचा आदर सन्मान केला, एवढंच नाही तर माझ्यासाठी पाडव्यासारखी खरेदीसुद्धा केली. आणि कुसुमताई मला सांग, हे सगळं खऱ्या नवरा बायकोसारखं नाही आहे का? इकडे आता अर्जुनसुद्धा विचार करत असतो की मला त्यांच्यासोबत खऱ्या नवऱ्यासारखं वागायचं नाही आहे, तर मला त्यांचा खरा नवरा व्हायचं आहे, मला मिसेस सायलीच माझ्या लाईफ पार्टनर म्हणून हवे आहेत. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन आता सायलीला आपल्या मनातलं सगळं काही सांगून टाकायचं ठरवतो. तसाच अर्जुन आता सायलीला प्रपोज करायचं म्हणून तयारीमध्ये असतो. प्रियासुद्धा आता रात्री सुभेदारांच्या घरी आलेली असते आणि अर्जुन आता गार्डनमध्ये असताना तो हातामध्ये फुलं घेऊन सायलीला प्रपोज करण्याची प्रॅक्टिस करत असतो की मिसेस सायली, माझं तुमच्यावरती खरंच खूप प्रेम आहे. हे प्रिया ऐकते आणि आता ती स्वतःशीच म्हणते, म्हणजे आता अर्जुनचं सुद्धा सायलीवरती खरं प्रेम आहे, पण मात्र मी तुमच्या या खऱ्या प्रेमाचा शेवट कसा करते ते बघाच. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.